आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
कर्नाटक सरकार कडून सर्कल रुंदीकरण कामासाठी दोन कोटी पन्नास लाख निधी मंजूर. खासदार प्रियांका जारकीहोळी. खासदार प्रियांका जारकीहोळी व निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत बोरगाव सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरणाचं उद्घाटन. बोरगाव शहराचे मानबिंदू असलेल्या कीर्तिस्तंभ व सर्कलचे रुंदीकरण व सुशोभीकरण व्हावं अशी अनेक दिवसापासून मागणी होत होती. या मागणीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे पाठपुरावा करून या सर्कल कामासाठी दोन कोटी पन्नास लाखाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी दिली. त्या बोरगाव येथील सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सौ शशिकला जोल्ले ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थित बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगडे, चिकोडी तालुका काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले, युवा नेते उत्तम पाटील, नगरसेवक शरद जंगटे यांची होती. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, बोरगाव सर्कल रुंदीकरण ही काळाची गरज होती. यासाठी आपणही जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी व सरकारकडे या कामाबाबत मागणी केली होती. आज सर्वांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी निधी मिळाला असून सर्कल रुंदीकरणामुळे वाहतूक सुरळीत होणार आहे. लवकरच बोरगाव कसनाळ रस्ता कामाला सुरुवात करणार असल्याचं सांगितलं. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगडे म्हणाले, सर्कल रुंदीकरणासाठी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी या कामासाठी प्रयत्न केले आहेत. या कामासाठी काँग्रेस सरकारकडून निधी मंजूर झाला असून सर्कलचे सुशोभीकरण होणार असल्याचं सांगितलं. यावेळी चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले, युवा नेते उत्तम पाटील, हाल सिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे यांनी सर्कल रुंदीकरण कामासाठी शासन दरबारी पाठपुरावा केला असल्याचं मनोगत व्यक्त केलं. यावेळी नगरसेवक श्री शरद जंगटे, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले यांच्या हस्ते खासदार प्रियांका जारकीहोळी व आमदार शशिकला जोल्ले व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास बेडकिहाळच्या सुप्रिया पाटील, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे, युवा नेते उत्तम पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, बेडकिहाळ ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष बसवराज पाटील, राजेंद्र पवार, जयकुमार खोत, रामगोंडा पाटील, पवन पाटील, देवाप्पा देवकते, अनुज हावले, विद्याधर अमननावर, जितू पाटील, अजित तेरदाळे, भाऊसाहेब पाटील, नगरसेवक अभय मगदूम, राजू मगदूम, बी के महाजन, तुळशीदास वसवाडे, किरण रजपूत यांच्यासह काँग्रेस, भाजप व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
ತಂದೆಯವರು ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇಂದ ಇದು ಬೋರ್ಗಾಂವ್ ಸರ್ಕಲ್ ಬಹಳ ದಿನಗಳಿಂದ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಇದನ್ನ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡುವಂತಾಗಿ ನಾನು ಎಲೆಕ್ಷನ್ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ಅಲ್ಲೂ ಕೂಡ ಸಾಕಷ್ಟು ಜನರು, ಮುಖಂಡರು ಕೂಡ ಹೇಳಿದ್ರು. ಸೊ ಅದರ ಮೇರೆಗೆ ಇವತ್ತು ಆ, ಶುಭ ಸಂದರ್ಭ ಕೂಡಿ ಬಂದಿದೆ. ಎಲ್ಲ ನಿಪ್ಪಾಣಿಯರು, ಎಲ್ಲ ಎಂ ಎಲ್ ಎ ಅವರು ಕೂಡ ಆ, ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಜೊಲ್ಲೆ ಮೇಡಮ್ ಅವರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ಮುಖಂಡರು ಕೂಡ ಅವರು ಸಮಕ್ಷದಲ್ಲಿ ಈ ಪೂಜೆಯನ್ನ ಆ, ಇವತ್ತು ನಾವು ನೆರವೇರಿಸಿದೀವಿ. ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಕೂಡ ಬೇಗನೆ ಆ ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮುಗಿಸಿ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಜನರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಆಗುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕು. ಇದರ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಏಳೂವರೆ ಕೋಟಿ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ರು ಜನರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗೋ ಆಗುವಂತ ನಮ್ಮ ಆ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇಂದ ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
सर प्रियांका जारकीहोळीजी तसेच अ, आपले चिंगळे सर, इथं उपस्थित अ, सर्व माझे बंधू आणि बहिणींना नमस्कार आणि पत्रकार बंधूंनो, अ, खरोखरच खूप दिवसापासून हे बोरगाव सर्कल आणि इकडं जे अप्रोच रोड्स आहेत त्याचं डेव्हलपमेंट खूप अ, महत्त्वाचं होतं. मी आज आपले पालकमंत्री सतीश जारकीहोळीजी यांना मी अभिनंदन करतो की दो असा अडीच कोटीचा निधी ह्याच्यासाठी त्यांनी उपलब्ध केला आणि आज आपले खासदार येऊन इथं उद्घाटन केलेलं आहे. तर हे विकासाची कामं करत असताना जे काही आपल्याला मतदारसंघामध्ये देखील कुठला अजूनही काम व्हायचं आहे त्याला त्यांनी सहकार्य त्यांच्या डिपार्टमेंटकडून अ, सतीश अण्णांनी केलेलं आहे. त्याला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक मी अभिनंदन करतोय, धन्यवाद अर्पण करतोय. आणि आज हे अप्रोच रोड देखील होईल आणि अजूनही काही असेल तर माझ्या मतदारसंघामध्ये अ, माझ्या आमदारकीच्या माध्यमातून देखील अनेक विकासाची कामं आजपर्यंत बोरगावसाठी केलेली आहेत आणि इथून देखील आपण करत जाणार आहे. तर आज हे अडीच कोटीचा निधी ह्या बोरगावला दिल्याबद्दल आणि एकदा मी अ, सतीश अण्णांना आणि सगळ्यांना देखील मी अभिनंदन करतोय. धन्यवाद.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.